श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर आज आहे 31 मार्च, वार सोमवार. तर आज काय आहे माहीतच असणार आहे तुम्हाला. तर आज आहे आपल्या स्वामींचा प्रकट दिन. तर चला, आज मला जायचं होतं स्वामींच्या मठामध्ये. तर मी रात्री स्वामींना आवडणारे मस्त बेसन लाडू बनवले होते, कारण कालच होता गुढीपाडवा, त्यामुळे पुरणपोळी बनवली होती. मग म्हणलं चला आज स्वामींना आवडणारे मस्त लाडू बनवूया. मग मी लाडू बनवले आणि आज सकाळी अंगण लोटलं आणि रांगोळी काढली, फुले तोडली आणि मी बसले स्वामींच्या पूजेला. स्वामी पूजेसाठी माझी नित्य आरती, मानस पूजा आणि एक जपमाळ असते, कारण सकाळी खूप गडबड असते, त्यामुळे मला काही जास्त करता येत नाही, त्यामुळे मी एवढेच करते. आणि स्वामींच्या चेहऱ्यावर एवढं आज तेज होतं ना की मी ते बघतच बसले होते, बराच वेळ मी बघत होते आणि मला राहवलं नाही, मी त्यांचा फोटो पण काढला. तर पूजा आटोपली, काम आटोपलं, आता म्हणलं चला मठामध्ये जावं. एकीकडे स्वामी सारामृत पठण तर दुसरीकडे होम सुरू होता. माझं नशीब होतं की गेल्यानंतर मला 19व्या अध्यायाला होमाला बसवले. प्रत्येक अध्यायाला वेगवेगळ्या महिला बसून होम पूर्ण झाला होता. 21 अध्याय झाले. आता आरती बाहेरून केली कारण गर्दी खूप होती मंदिरामध्ये. नित्य स्वामी सेवासाठी जे असतात ना आरत्या, त्या सगळ्या आरती चालू होत्या.
ओवाळू नारायण शुद्ध ज्योती पंचप्राण मुकुट कौस्तुभरत्न. जय देवी जय देवी गायत्री माते सद्भावे ओवाळू जय प्रणवाविते जय देवी जय देवी.
सदा शिव ब्रह्मा विष्णू सदा शिव
अर्धांगी दारा हर हर महादेव.
ओम तर मंदिर लहान असल्यामुळे आम्हाला बाहेरच थांबावं लागले. आम्ही बाहेरूनच आरती केली आणि नंतर आरती झाल्यानंतर आम्ही आतमध्ये गेलो. बाहेरच्या आतमधल्या लेडीज बाहेर आल्यानंतर आम्ही आतमध्ये गेलो आणि दर्शन घेतलं. तर किती छान वातावरण होतं, खूपच छान वातावरण होतं. आणि स्वामींसाठी तसं म्हटलं तर घेवडीची शेंग लागते, घेवडीची शेंग आणि चपाती. पण आता सीझन नसल्यामुळे आम्ही घेवडीची शेंग नाही, चपाती आणि बटाट्याची भाजी प्रत्येकाने आणली होती. आणि तिथे पण महाप्रसादाची सोय केलेली होती, त्यामुळे सगळ्यांनी महाप्रसाद घेतला. तर अशा प्रकारे माझं स्वामी दर्शनाचं झालेलं आहे आणि तुमचंही माझ्याबरोबर तुमचंही स्वामींचं दर्शन झालेलं आहे. तर तुम्ही कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.